Ganpati Matha ते शिवणे उत्तमनगर या एनडीए रस्त्यावर होत असलेल्या वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर वारजे वाहतूक पोलीस गंभीर नसल्याचे दिसत असून रविवारी सायंकाळी कॅबिनेट मंत्री असलेल्या चंद्रकांत पाटील यांचा ऑक्सिजन पार्कच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम संपून पाटलांची एनडीए रस्त्यावरून पाठ फिरताच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालंय. विशेष म्हणजे यामध्ये एक रुग्णवाहिका देखील अर्धा तासाहून अधिक काळ अडकून पडली होती. नागरिकांची त्या रुग्णवाहिकेला रस्ता करून देण्याची इच्छा असून देखील मागे पुढे सर्वत्र वाहने असल्याने तिला रस्ता देखील देण्यात वाहनचालक असमर्थ ठरत होते. या वाहतूक कोंडीवर उपाय होत नसल्याबाबत खुद्द खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह शिवणे उत्तमनगर भागातील लोकप्रतिनिधींनी आंदोलनाचा इशारा देऊनही वारजे वाहतूक विभाग त्याकडे दुर्लक्ष करत असल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, kondhave dhawade, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
या बाबतीत आमच्या या विभागाच्या खासदार सुप्रियाताई सुळे Pune महानगरपालिकेमध्ये या गावांच्या वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी वारंवार मिटिंगा घेतात, पण म मनमानी कारभार सत्तेच्या बाहेर आम्ही असल्यामुळं ते अधिकारी वर्ग कोणताही हा विषय तडीस नेत नाही. त्यामुळं आम्हाला भविष्यात या रस्त्याकरता आंदोलन करण्याची ताईंची सुद्धा इच्छा आहे. ताईंनी तसं पत्रकार परिषदेत सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे.
मागणी अशी की वाहतूक कोंडी हा रोजचा विषय झालेला आहे. या चार गावातील लोकांना संध्याकाळी घरी येताना एवढा त्रास होतो, त्याकरता प्रशासनाने योग्य ती कारवाई करून, म्हणजे शिंदे पूल असेल, नवभारत हायस्कूल असेल, इथं जे अतिक्रमणं झालेली आहेत ती काढून जर रस्ता मोकळा आणि मोठा केला तर वाहतुकीची कोंडी होणार नाही.
नवभारत चौकामध्ये मोठ्या प्रमाणावरती traffic jam होते आणि नागरिक त्या ठिकाणी त्रस्त होत आहेत. त्या ठिकाणी लवकरात लवकर ट्रॅफिक सिग्नल बसवण्यात यावा आणि ट्रॅफिक पोलीस त्या ठिकाणी नियमितपणे नेमले जावेत अशी आमची प्रमुख मागणी आहे.
तर ही ट्रॅफिकची समस्या ह्या आमच्या शिवणे, उत्तमनगर, वारजे माळवाडी, कोंढवे कोपरे या भागाला खूप भेडसावणारे आहे. आम्ही जसं पाण्यासाठी या ठिकाणी आंदोलन उपोषण करून पाण्याचा प्रश्न मार्गी लावला, तसं जर तुम्ही येणाऱ्या काही दिवसात जर इथली ट्रॅफिकच्या समस्येवर कायमचा जर तोडगा नाही काढला तर आम्ही या ठिकाणी शंभर टक्के या भागातील सगळ्या पक्षीय लोकांना एकत्र घेऊन आम्ही प्रशासनाविरोधात मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही करूया.
आजारी लोक, शाळेत जाणारी मुलं आणि कामावरनं येणारे जाणारे यांचे प्रचंड अतोनात हाल होत आहेत. प्रशासनाला हीच विनंती असेल की यांनी त्यांनी लवकरात लवकर ही कामं हातात घेऊन आमचा हा गंभीर बनलेला प्रश्न आहे वाहतुकीवरचा, तर ती कोंडी फोडावी.